एकीकडे एक वेगळी स्थिती तयार झाली आहे. मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटनाचा घाट आणि पुणेकरांची वाहतूक कोंडीत वाट अशी स्थिती म्हणावी लागेल, कारण सिंहगड रस्त्यावरील उड्डाणपुलांचं काम पूर्ण झालं मात्र उद्घाटन नसल्यानं पुणेकरांचे हाल होत आहेत. पुणेकरांना त्यामुळे तीन तीन तास प्रवास करावा लागतो. उड्डाणपूल पूर्ण मात्र मंत्री महोदयांची वेळ नाही, कोणत्या पक्षाला क्रेडिट द्यायचं, कोणी क्रेडिट घ्यायचं याचाच वाद सुरू आहे. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं आंदोलनाचा इशारा दिला आहे.
पुण्यातली वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी एकीकडे पोलीस प्रशासन आणि महापालिका वेगवेगळ्या उपाययोजना करते आहे, मात्र जे सोपे उपाययोजना आहेत ते करताना पाहायला मिळत नाही. कारण पुण्यातल्या सिंहगड रस्त्यावरला जो तयार झालेला ब्रिज आहे तो ब्रिज केवळ राजकीय श्रेयवादासाठी आणि उद्घाटनाची तारीख मंत्र्याची मिळत नसल्याने थांबवला असल्याचा आरोप जो आहे तो विरोधक करतायत. आणि आपण त्या ब्रिजवर आहोत सध्या. हा ब्रिज जर आपण पाहिलं तर नक्कीच हा ब्रिज पूर्ण झालेला आहे, यावरून वाहतूक सुद्धा होऊ शकते. मात्र नेमकं ही वाहतूक कोणामुळे थांबवलेली आहे किंवा हे उद्घाटन कोणामुळे राहिले हाही प्रश्न आहे. सिंहगड रस्त्यावरची जर वाहतूक कोंडी पाहिली तर नागरिक तीन तीन तास या वाहतूक कोंडीत अडकत आहेत, अनेकांचे जीव गेलेत आणि अशा संतप्त प्रतिक्रिया ज्या आहेत ते इथले नागरिक व्यक्त करतायत आणि महापालिकेचा निषेध करतायत. महापालिकेने आठ दिवसापूर्वी एक पोस्टर लावलेला आहे, ज्या पोस्टरवर एक थर राहिल्याने हे काम थांबलेलं आहे, ते पूर्ण झाले की हा ब्रिज खुला करण्यात येईल असं लिहिण्यात आलेलं आहे. मात्र चार दिवसानंतर सुद्धा हा ब्रिज आणखी खुला झालेला नाही. त्यामुळे नेमकी या श्रेयवादाच्या लढाईत पुणेकरांना वाहतूक कोंडीत कोण सोडून देतंय हाही खरा प्रश्न आहे. पुणेकरांची वाहतूक कोंडी कमी होणे ही प्राथमिकता असताना सुद्धा हा ब्रिज तयार असताना उद्घाटन का होत नाही असा प्रश्न आता पुणेकर विचारत आहेत. त्यामुळे सगळ्याच राजकीय पक्षाने शहाणं व्हावं आणि लवकरात लवकर हा ब्रिज वाहतुकीसाठी खुला करून पुणेकरांची वाहतुकीतून सुटका करावी अशी मागणी होती आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.